प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकरने विविध चित्रपटात काम करत तिच्या अभिनयानं प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं आहे. सई मराठी सिनेसृष्टीतील बोल्ड आणि ब्युटिफुल अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. ती नेहमीच तिच्या स्पष्ट वक्तव्यामुळे व कामामुळे चर्चेत असते. तर आता सई पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, ते तिच्या बोल्ड फोटोशूटमुळे. सईने 2008 साली आलेल्या सनई चौघडे या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. यानंतर 2012 साली आलेल्या नो एंट्री पुढे धोका आहे या चित्रपटातील तिचा बिकनीतला लुक प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजला होता. मात्र तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या, तर सई मोठ्या प्रमाणात ट्रोलही झाली होती. त्यावेळेस अनेकांनी तिला तिच्या रंगावरून, दिसण्यावरून तिला नावं ठेवली होती. सई अनेकदा तिचे बोल्ड फोटोज सोशल मीडियावर पोस्ट करत असते, तर तिला ट्रोल करणाऱ्यांनाही ती सडेतोड उत्तरे देते. आताही सईने तिचे काही बोल्ड फोटोज तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत, परंतु सईच्या या फोटोज खाली अनेकांनी तिला ट्रोल केलं असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे एका नेटकऱ्याने मात्र हीच ती सई आहे जिला सगळे जाडी ढोबली अजून काही बोलायचे, जपून जपून जा रे पुढे धोका आहे या गाण्यात ती सगळ्यांना जाडी वाटली होती, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नावं ठेवली होती, पण आता तिने स्वतःला खूप चेंज केलं आहे. तरी तुम्ही नावं ठेवता तेव्हा तुम्हाला ती स्लिम पाहिजे होती ना. कितीही काही करा, सई तू जशी आहे तशी बरोबर आहेस, लोक काय नावं ठेवायलाच असतात, असं म्हणत सईच्या पोस्ट खाली कमेंट केली आहे. सईच्या आधीच्या बिकनीतील फोटोमध्ये व आत्ताच्या फोटोजमध्ये बराच फरक असल्याचं जाणवतंय. सईने स्वतःमध्ये खूप बदल केलं असल्याचंही पाहायला मिळतंय. तर सईच्या या बोल्ड फोटोज खाली प्रार्थना बेहेरे, क्रांती रेडकर, मधुराणी प्रभुलकर यांसारख्या कलाकार मंडळींनीही कमेंट केली असल्याचं पाहायला मिळतंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.